श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता आजपासून चालू झालेला आहे मार्च महिना. मार्च महिन्याचे जे काही राशी विशेष उपाय असतील किंवा राशींची काही माहिती असेल ती मी उद्या रविवारच्या व्हिडिओमध्ये नक्की देणार आहे. त्यामुळे उद्या रविवार असेल तरी व्हिडिओ बघायला विसरू नका. मार्च महिन्याचं साधारण भविष्य मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे काय तुम्हाला काळजी घेतली पाहिजे, काय नाही, किंवा कोणत्या राशीमध्ये काय तुम्हाला उपाय केले पाहिजेत, सेवा केल्या पाहिजेत, कुठल्या राशीला काय दिवस कसे जातील, हे सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. अजून एक गोष्ट म्हणजे सुनेत्राज लाईफस्टाईल आणि स्वामी माझे सर्वस्व हे अजून आपले दोन चॅनल आहेत. अजूनही तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि याही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माता लक्ष्मीचे अनेक सारे व्हिडिओ माझ्या आपल्या चॅनलवर आहेत आणि ते तुम्हाला कायमच बघायला मिळतात. कारण माता लक्ष्मीची कृपा नको आहे असं एकही घर किंवा अशी एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही की ज्याला आयुष्यामध्ये माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा नको आहे. मात्र माता लक्ष्मीच्या आवडीची कामे आपण केली, माता लक्ष्मीला जसं हवं तसं आपण राहिलो तरच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, अन्यथा माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होते. आता सगळ्यात पहिली गोष्ट, खरं तर काही वेळेस प्रत्येक स्त्रीलाच हे जमत नाही, मला असू दे तुम्हाला असू दे, खूप वेळा आपल्याकडून या गोष्टी चुकतात की आपण हे नाही करू शकत. मात्र जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करत जावा की मी ज्या गोष्टी तुम्हाला आत्ता सांगणार आहे त्याचे पालन तुम्हाला करता येईल. कमीत कमी अगदी थोडे दिवस सोडून द्या, मायनर की बाबा एवढे दिवस मला नाही शक्य झालं, पण बाकीचे दिवस मात्र तुम्ही या गोष्टींचे जर पालन केलेत तर तुमच्याकडे माता लक्ष्मी कधीच पाठ फिरवणार नाही आणि तुमच्या घरात पैशाची म्हणजे आर्थिक तंगी तुम्हाला कधीच जाणवणार नाही. आजारी असाल, नाईट शिफ्ट करत असाल तर अशा व्यक्तींना यामधून वगळले जाते. मात्र बाकी सगळे जे हेल्दी आहेत, ज्यांना कुठलाही त्रास नाही, कोणत्याही प्रकारची औषधे चालू नाहीत, अशा व्यक्तींनी, स्त्रियांनी, पुरुषांनी, मुलांनी, मुलींनी सगळ्यांनी या गोष्टी पाळल्या तर मुला-मुलींच्या आयुष्याच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि आपल्या पिढीच्या म्हणजे आपण जे आहोत ते आपल्या कमाईमध्ये वाढ होईल आणि वृद्ध जे असतील त्यांची सुद्धा तब्येत चांगली राहण्यास मदत होईल.
सगळ्यात आपल्याला जर परिस्थिती सुधारायची असेल तर आपल्याला शुक्र ग्रह स्ट्रॉंग करणे हे अत्यंत जास्त महत्त्व असते. शुक्र ग्रह हा आपल्याला लक्झरी आयुष्य देतो. लक्झरी आयुष्य याचा अर्थ म्हणजे गाडी, बंगला, पैसा, सोनं, नाणं, जे स्वप्न प्रत्येकातला प्रत्येक, गरीबातला गरीब, श्रीमंतातला श्रीमंतही बघतो. अगदी लखपती असेल तो करोडपती होण्याचे स्वप्न बघतो आणि करोडपती असेल तो अब्जावधी होण्याचे स्वप्न पाहतो. सर्वसामान्य आपण लोक काय म्हणतो तर दोन वेळेस खाऊन पिऊन मुलांचे शिक्षण नीट होऊन त्यांच्यासाठी अडीअडचणीला चार पैसे आपल्याकडे शिल्लक राहावेत, ही आपली सामान्य मिडल क्लास लोकांची स्वप्ने असतात. पण काही वेळेस असं होतं की महिना अखेर येता येता आपल्याकडे कधी कधी 500-1000 रुपये सुद्धा शिल्लक राहत नाहीत आणि मग आपण हैराण होतो की आपण एवढे सारे कष्ट करतोय, शेजारचा बघा तो काही करत नाही, त्याच्याकडे सगळे, ह्याच्याकडे बघा हा सगळं करतो पण ह्याच्याकडे काही नाही. म्हणजे आपण असे एकमेकाशी मग आपली तुलना करायला लागतो. तर सगळ्यात पहिलं आपली कुणाशीही तुलना करू नका आणि कुणाला आपल्याशी तुलना करून देऊ नका. एक स्पर्धा करा तुम्ही की मला ह्याही पेक्षा जास्त चांगलं करायचंय, पण तुलना करणं सोडून द्या की त्याच्याकडे आहे माझ्याकडे का नाही. जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या आनंदात समाधान मानाल तेव्हा तुम्हाला लक्ष्मी आपोआपच तुमच्या घरी येताना दिसेल. सगळ्यात पहिला नियम आहे तुलना करायची नाही. सगळ्यात आता त्याच्यानंतर दुसरा नियम तुम्हाला सांगते, तुमची जी कमाई आहे, कमाई ही चुकूनही कुणाला सांगायची नाही. मी माझा स्वानुभव तुम्हाला सांगते की ज्या क्षणी मी माझी कमाई काही लोकांना सांगितली होती तेव्हापासून माझी कमाईला एवढी मोठी नजर लागली की त्यानंतर मला बरेच महिने, बरेच 1-1.5 वर्ष, 2 वर्ष मी त्या गोष्टीला झुंजत बसले की अरे काय झालं हे अचानक. त्यामुळे दुसरी गोष्ट म्हणजे अगदी कितीही जवळचा, अगदी तुमच्या सख्खा कुणी असेल तरी तुमची कमाई कोणालाही सांगायची नाही. तिसरी गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट, तुमचे पुढच्या आयुष्यातले जे प्लॅन असतील, तुम्ही घर घेणार असाल अथवा गाडी घेणार असाल, काहीही तुम्ही आयुष्यात मोठं छोटं काम करणार असाल ते पूर्ण होईपर्यंत तुम्ही तुमचं हे प्लॅन आहे अगदी तुमच्या सख्यांनाही सांगू नका की माझं हे प्लॅन आहे की मी घर घेणार आहे, मी गाडी घेणार आहे. सगळ्यात मोठा नजरदोष तिथं लागतो आणि आपल्याला आयुष्यात त्या गोष्टी मिळवण्यासाठी अत्यंत मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. या मूलभूत 3 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की या कोणालाही सांगायच्या नाहीयेत. त्याचप्रमाणे ऐकायला विचित्र वाटेल पण तुम्हाला कोणती औषधे चालू आहेत हे देखील कुणाला सांगायचं नाही. ह्याचं पण एक कारण आहे, कारण ती औषधे तुमची इतकी लॉंग टर्म चालतील की तुम्हाला ती कधी बंदच होणार नाहीत. कारण समोरच्याला हेच ऐकायचे असते, जे आपले हितचिंतक नसतात त्यांना ॲक्च्युली हेच ऐकायचे असते की तुमच्या आयुष्यात काय प्रॉब्लेम चालू आहे. आणि जेवढे तुम्ही प्रॉब्लेम सांगाल, आता मी सुद्धा माझं यूट्यूबवर जे व्हिडिओमध्ये सगळं आयुष्य जाहीर केलं ते सुद्धा मी चुकले हे मला आज जाणवतं की मी हे नाही करायला पाहिजे. आपल्या आयुष्यातल्या ज्या खाजगी गोष्टी आहेत त्या खाजगीच ठेवायच्या, हा मोठा धडा मी या यूट्यूब क्षेत्रातून सुद्धा घेतला आहे आणि इतर माझ्या नातेवाईकांकडून सुद्धा घेतला आहे की आपलं जे उन्नती असते की नाही ती समोरच्याच्या डोळ्यात येऊन देऊ नका, त्यामुळे तुम्हाला भयंकर मोठ्या शिक्षा आयुष्यात भोगाव्या लागतील. त्याचप्रमाणे <clears throat> तुमच्या घरामध्ये आता तुमचा पती काही अवगुण असतील त्याच्यामध्ये काही असतील किंवा तुमच्या पत्नीमध्ये काही अवगुण असतील, त्या तुम्ही बाहेरच्या व्यक्तींना सांगू नका. त्या बाहेरच्या व्यक्तींना सांगाल तर त्याच्यामध्ये वाढ होऊन ती पुढे पुढे जाईल. म्हणजे मी हे सगळ्यांना सांगते, अगदी मित्रमैत्रीण असाल, लहान मुलं मुली असाल तरी तुमच्या ज्या मनातल्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही फक्त अगदी जी सख्खी लोक आहेत ज्याच्याबद्दल तुम्हाला खात्री आहे, आई असेल, आई अशी गोष्ट आहे जी कधीही त्याचं भांडवल करत नाही, आईला सांगा. तुम्ही आईला सांगू शकता, तुमच्या मुलांना सांगू शकता, पण बाहेरच्या तिराईत व्यक्तीला तुम्ही या गोष्टी सांगू नका की तुमच्या आयुष्यात काय घडामोडी चालू आहेत आणि काय नाही. आता ह्याच्या पुढच्या घरगुती गोष्टी काही आहेत त्याच्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनेन, तरी जाता जाता थोडंसं सांगते की ब्रह्ममुहूर्त नाही जमला तरी 6ला उठणे किमान, उगवत्या सूर्याचे स्वागत जो करेल त्याच्या आयुष्यातला प्रकाश कधीच कमी होत नाही. सूर्याला अर्घ्य जो रोज देईल, पाणी, चंदन, लाल चंदन, कुंकू, त्याच्यामध्ये एखादं फूल, अक्षता, असं रोज जो पाण्याला ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत जर तुम्ही रोज सूर्याला पाणी घातले तर तुमच्या आयुष्यातलं तेज कधीच कमी होणार नाही, कधीच कमी होणार नाही. आयुष्यभर तुम्ही प्रगतीपथावर राहाल. स्वच्छता आणि लवकर उठणे. तिसरी गोष्ट, आंघोळ करूनच स्वयंपाक करणे. खरं सांगते मी की आपल्यासारख्या 50% महिला यामध्ये चुकतात. आपण गडबडीत असतो, पण जितका तुम्हाला प्रयत्न करता येईल किमान पिरियडमध्ये किंवा पती पत्नीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकाला स्पर्श करू नका. खूप चुकीचं आणि खूप आपल्याला अधोगतीकडे नेणाऱ्या गोष्टी आहेत. आंघोळ झाल्याशिवाय स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करू नका. पाणी वगैरे तापवणं ही कामं तुम्ही अर्थातच करू शकता, पण भोजन हे आपण ग्रहण करतो आणि जे ग्रहण करतो, जसं म्हणतात ना अन्न तसं मन आणि जशी शुद्धी तशी बुद्धी, म्हणून शुद्धतेला जास्त लक्ष द्या. आठवड्यातून 2 वेळा स्त्रियांनी अवश्य डोक्यावरून पाणी घेत जा. मी नेहमी सांगत असते की आंघोळीच्या पाण्यामध्ये हे घाला ते घाला, तेही उपाय तुम्ही नेहमी करत चला. बघा तुमच्या आयुष्यात काय फरक पडतो, करून तर बघा, मी सांगते म्हणून. त्याचप्रमाणे स्वामी सेवा, लक्ष्मी सेवा आणि व्यंकटेश म्हणजे विष्णू सेवा, आपल्या ज्या काही तुमच्या भगवानांवर श्रद्धा आहे ती सेवा, नामस्मरण हे देखील करत राहावा. घरामध्ये कापूर रोज जाळत जावा, घंटी वाजवत जावा. या सर्व गोष्टींमुळे तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घरामध्ये कमीत कमी मतभेद होतील, कमीत कमी तुमच्या घरामध्ये भांडण होईल आणि घरातले भांडण कमीत कमी बाहेर जाईल याचा प्रयत्न करा. खरं सांगते की जसं जसं आपलं वय वाढतं तसे तसे आपल्याला अनुभव येतात माझं सुद्धा जसं जसं वय वाढतंय तसे तसे मला हे अनुभव येतात आणि त्यामुळे मी तुम्हाला या गोष्टी सांगू शकते. कुठल्याही शास्त्रात न लिहिलेल्या गोष्टीसुद्धा आपण आपल्या अनुभवातून शिकत असतो आणि या अनुभवातून शिकत असलेल्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायला मला नक्कीच आवडतात की काय करावे आणि काय नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काहीही जरी यातली माहिती आवडली असेल तरी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज तुमच्याजवळ विनंती करते की किमान 1000 लाईक या व्हिडिओला नक्की देऊन जा. श्री स्वामी समर्थ.